Nasik जिल्ह्यातील रुग्णसंख्या कमी झाल्यानं अखेर राज्य सरकारनं Nasik चा तिसऱ्या टप्प्यात का होईना हा unlock केलेला आहे. त्यामुळे आज सकाळपासूनच Nasik च्या मध्यवर्ती बाजारपेठेमध्ये नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी केलेली आहे. फेब्रुवारी महिन्यानंतर हा जो आहे हा lockdown उठवण्यात आलेला आहे. unlock हे पूर्णपणे Nasik करण्यात आलेलं आहे. मात्र या अनलॉकमुळे जवळपास 25 प्रकारच्या आस्थापनांना, व्यवसायांना, दुकानांना जिल्हा प्रशासनानं परवानगी दिलेली आहे. फेब्रुवारी महिन्यात जवळपास 7,000 रुग्ण होते. मात्र आपण जर आता एप्रिलचा जर परिस्थिती जर बघितली तर जवळपास 40 पटाची वाढ या रुग्णसंख्येमध्ये झालेली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जिल्हा प्रशासनामध्ये थोडंसं भीतीचं वातावरण होतं. मात्र मागचा जो 15 दिवसाचा पूर्ण lockdown हा करण्यात आला होता, त्या lockdown मुळे पुन्हा एकदा रुग्णसंख्या काहीशी कमी झाल्यानं जिल्हा प्रशासनासह नाशिककरांना या lockdown चा फायदा झाला आणि रुग्णसंख्या कमी झालेली आहे. जर आपण मागची जर परिस्थिती बघितली तर बेड्स, ऑक्सिजन, रेमडेसिवीर या सगळ्याच गोष्टींचा तुटवडा हा मोठ्या प्रमाणावर जाणवत होता आणि जवळपास lockdown केल्यानंतर ही जी रुग्णसंख्या आहे ती कमी झाली आणि आजपासून पुन्हा एकदा या व्यवसायांना सुरुवात झालेली आहे. मात्र यातून मॉल्स असतील, चित्रपटगृह असतील, त्याचबरोबर नाट्यगृह असतील यांना देखील प्रशासनानं अद्याप परवानगी दिलेली नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कपडा मार्केट या ठिकाणी सुरू झालेला आहे, त्यामुळे काहीसा दिलासा त्या देखील व्यावसायिकांना मिळालेला आहे. किराणा दुकान चालू होते, अत्यावश्यक सेवा सुरू होत्या, मात्र या ठिकाणी कपडा व्यावसायिकांना सवलत देण्यात आलेली आहे, त्यामुळे कपडा व्यावसायिकांमध्ये थोडंसं आनंदाचं वातावरण आहे. माझ्यासोबत काही कपडा व्यावसायिक, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. 3 महिन्यांपासून दुकानं बंद होते, आजपासून जिल्हा प्रशासनानं परवानगी दिली आहे, कसं वाटतंय?
शासनाच्या नियमानुसार आम्हाला 4पर्यंत दुकानाला उघडायची परवानगी आहे, परंतु आता बाकीच्या गिऱ्हाईकांची गैरसोय होत आहे. पण जास्तीत जास्त टाईम आम्हाला मिळावा ह्या दृष्टिकोनाने आम्ही प्रयत्न करत आहोत, कारण प्रत्येकाने 3 महिने आम्ही कम्प्लिटली बंद होतो, त्याच्यामुळे आमच्या व्यापारी वर्गाचं खूप नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला काहींना रेंटचं आहे, त्यांना रेंट भरावं लागतं आहे, दुकानातल्या माणसांचे पगार द्यावं लागतं आहे, त्यानंतर ती लाईट बिल पण आम्हाला जे मागचं बिल आहे त्याचप्रमाणे लाईट बिल येतं आहे, पण त्यासुद्धा आम्हाला काही सवलत मिळत नाही. तरी व्यापारी वर्गाची फसवणूक होऊ नये किंवा व्यापारी वर्गाला थोडासा आधार दिला पाहिजे, हीच आमची शासनाकडे मागणी आहे.
खरं तर आधार दिला पाहिजे व्यावसायिकांना अशी मागणी या ठिकाणी व्यावसायिक करतायत. मात्र पहिल्या लाटेपेक्षा जी दुसरी लाट होती, जी फेब्रुवारी महिन्यानंतर या ठिकाणी कोरोनाची रुग्णसंख्या वाढली आणि जिल्हा प्रशासनाला पुन्हा एकदा जिल्हा lockdown करण्याचा निर्णय घ्यावा लागला. मात्र काल देखील जिल्हाधिकाऱ्यांनी सोशल मीडियाद्वारे नागरिकांशी संवाद साधलेला आहे आणि अजूनही कोरोनाचा धोका टळलेला नाही असं या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे.
जी काही खरेदीसाठी गर्दी होणार आहे ती खरेदी करण्यासाठी नागरिकांनी संयम ठेवावा आणि कोरोनापासून बचाव करण्यासाठी शासनाला सर्वतोपरी सहकार्य करावं अशी देखील मागणी आता जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली आहे. त्यामुळे एकंदरच जर नागरिकांनी जर संयम ठेवला आणि corona जर दूर ठेवण्यासाठी शासकीय नियमांचं पालन केलं तर येत्या काळात जी आहे ती अनलॉकपासून जी सुटका आहे ती कायम राहील. खरं तर nasik जिल्ह्याचा समावेश हा तिसऱ्या टप्प्यात जरी करण्यात आला असला तरी तो पहिल्या टप्प्यात करण्यासाठी नागरिकांनी देखील तितकंच सतर्क राहणं गरजेचं आहे. नाहीतर पुन्हा एकदा पहिले पाढे 55 असं म्हणत रुग्णसंख्या जर वाढली तर त्यांना जबाबदार सुद्धा नाशिककर नागरिकच राहणार आहेत. उमेश आवणकर, letsupp, Nasik.